काल देशभरात लोकसभेचे तिसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडलं आणि यामध्ये पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक मतदान झालं. तर महाराष्ट्रात किती मतदान झालं आणि खरं तर महाराष्ट्रातील जे 11 मतदारसंघ आहेत त्यापैकी सर्वांची नजर ज्याच्यावरती होती तो म्हणजे बारामती मतदारसंघ. त्या मतदारसंघात नेमकी किती मतदान झालं, कुठल्या मतदारसंघात म्हणजे बारामतीचे ज्या 6 विधानसभा आहेत त्यापैकी कुठल्या मतदारसंघात किती झालं आणि मागच्या वेळी 2019 असेल आणि आत्ता 2024मध्ये नेमकी काय फरक आहे आणि लोकांनी मतदान केलं आहे का, याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे पुण्यातील दोन ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग सांडभोर सर आणि शैलेश काळे सर. सरांशी बोलूया. नेमकी सर, कालचं मतदान पाहता नेमकी जनतेचा कौल मतदानाकडे कसा होता?
कालचं मतदान झालं आहे आणि मला वाटतं आकडेवारी आत्ता येते, पण अजूनही अधिकृत आकडेवारी मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत येईल. काल रात्री उशिरापर्यंत अनेक केंद्रावर 10 वाजेपर्यंतही मतदान सुरू होतं, पण आत्ता जी काही आकडेवारी आली तर आपण त्याच्यावर एक नजर मारली तर आपल्या प्रेक्षकांना सांगता येईल तुमच्या. साधारणपणे बारामती लोकसभा मतदारसंघात 59.67% इतकं मतदान झाले की जे 2019ला 61.84% इतकं मतदान होतं. 19च्या तुलनेत आत्ता 2% वाढते, पण हे मतदानाची आकडेवारी जवळपास 63 ते 65% जाईल. बारामती विधानसभा मतदारसंघात 69.48% इतकं मतदान झाले. 2019ला ते 70% इतकं होतं, म्हणजे ॲव्हरेजली ते जवळपास तेवढंच आहे. दुसरा खडकवासला जो विधानसभेचा मतदारसंघ आहे, जो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, ज्याच्याकडं सर्व बारामतीच्या इच्छुकांचं आणि उमेदवारांचं लक्ष आहे, तिथं 51.55% मतदान झाले. खडकवासल्याला 2019ला 49% मतदान झालं होतं. काही प्रमाणात इथे आपल्याला टक्का वाढलेला दिसतोय. दौंड विधानसभा मतदारसंघातही 59.62% इतकं मतदान झाले. 2019ला इथं 61% मतदान होतं. इंदापूरमध्ये 67% मतदान झाले आणि 2019ला इथं 61% होतं. इथला टक्का जरा मला वाटतं 5 ते 6% इथलं मतदान वाढले. भोर हा सर्वाधिक मला वाटतं आश्चर्यचकित आकडेवारी भोरची आलेली आहे. तिथं 60.55% इतकं मतदान झालं आणि 2019ला इथं 49%च फक्त मतदान झालं होतं, म्हणजे जवळपास 11% इथलं मतदान वाढले. आणि पुरंदर जो मतदारसंघ आहे तिथं 53.96 म्हणजे जवळपास 54% मतदान झाले. गेल्या वर्षी इथं 64% मतदान होतं. इथलाही टक्का जोरदार घसरलेला आहे. ही आकडेवारी संध्याकाळीपर्यंत आणखी अधिकृत होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला नक्की कळेल की काय कल कुठल्या दिशेने. पण ॲव्हरेजली जवळपास बारामती आणि खडकवासला आहे हे खूप महत्त्वाचे मतदारसंघ आहे. तिथं जवळपास ॲव्हरेजली गेल्या 2019च्या तुलनेत त्याच प्रमाणात मतदान राहिलेलं आहे आणि आता संध्याकाळी आपल्याला अधिकृत आकडेवारी आणखी कळेल.
सर, मला सांगा की असं म्हटलं जातं की जर मतदान कमी झालं तर जो पक्ष सत्तेवरती आहे तर त्याला फायदा होतो. आपण जर बघितलं तर बारामतीमध्ये जर सत्तेवरचा जर प्रश्न घेतला तर सुप्रिया सुळे या तिथल्या विद्यमान खासदार आहे आणि आता त्या देखील उमेदवार म्हणून ती लढलं. पण अजित पवार आणि सुप्रिया सुळे, अजित पवारांचं देखील तिथे काम आहे, तर याचा फायदा नेमकी कोणाला होईल?
नाही, मुळात आपण टक्केवारीचं पाहिलं आता तरी प्राथमिक आकडेवारीवरून की गेल्या निवडणुकीच्या तुलनेत ॲव्हरेजच एक 2-3 टक्क्याचा फरक पडलेला दिसतो आहे मागच्या वेळेच्या तुलनेत. परंतु दुसरीकडे मतदारांची संख्या वाढलेली आहे, म्हणजे ॲक्च्युअल प्रत्यक्ष झालेल्या मतदानाचा आकडा हा टक्केवारी कमी झाली असली तरी तो अधिकचा आहे. दुसरीकडे पहिल्यांदा असं होतं आहे की पवार कुटुंबातच समोरासमोर उमेदवार असल्यामुळे या निवडणुकीकडे सगळ्या देशाचंच लक्ष होतं. म्हणजे काही काही जण म्हटले की आंतरराष्ट्रीय पत्रकारही बारामतीत येऊन गेले, त्यामुळे हा हाय व्होल्टेज ड्रामा होता. मी स्वतः बारामतीमध्ये गेलो होतो 2 दिवसांपूर्वी आणि काही नागरिकांशी बोललो, पुरंदरच्या नागरिकांशी बोललो, खडकवासलाच्या नागरिकांशी बोललो, म्हणजे पुण्यातच राहत असल्यामुळे. तर अजित पवारांबद्दल कोणाला तसं काही अडचणीचं काम कोणालाच नाही आहे. म्हणजे त्या मतदारसंघात गेली 30-35 वर्ष ते या भागाचं नेतृत्व करतात, कामाचा झपाटा आहे वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. सुप्रिया सुळे देखील त्यांच्या पक्षांतर्गत वाटणीअंतर्गत त्या त्यांच्या संसदेतली किंवा दिल्लीतली जबाबदारी पार पाडतात. आणि मुळात शरद पवार साहेब म्हणजे सुप्रियाताईंचे वडील पण आहेत आणि ते दुसऱ्या बाजूला आहेत अजितदादांच्या विरोधात. तर एक असं बऱ्याच लोकांचं बारामतीच नव्हे तर पुणे जिल्हा, राज्यात देशातही त्यांचं काम आहे नो डाऊट, पण जो विकास हा ह्या सराउंडिंगचा जो झाला आहे संपूर्ण पुणे जिल्ह्याचा, म्हणजे औद्योगिक नगरी स्थापन करण्यामध्ये जी मुहूर्तमेढ असेल किंवा तिला चालना देण्याचं काम असेल तर हे पवार साहेबांनी केल्यामुळे क्रीडा हे क्षेत्र असू दे वगैरे यामध्ये त्यांचं काम मोठं आहे. आणि 84व्या वर्षी एखाद्याला असं नाकारणं म्हणजे आता ते वेगळाच फूट ज्या पद्धतीत पडली ती लोकांना रुचलेली दिसलेली आहे. तर बारामतीतल्या कॉमन माणसाला अगदी रिक्षावाल्यापासून छोट्या विक्रेत्यापर्यंत जर विचारला तर त्यांच्याच भाषेत मी सांगतो, नाही निश्चितच म्हणले दादाही काम करणार आहेत आणि सुप्रियाताईही काम करणार आहेत, परंतु ह्याचं जे बीज लावलं आहे ते शरद पवार साहेबांनी लावलं आहे. फक्त रस्ता आणि उड्डाणपूल बांधलं म्हणजे आपल्या शहरांमध्ये काय की थोडंसं वाहतुकीची साधनं निर्माण करू असा तो विकास होतो. शहरांमध्ये बऱ्यापैकी उद्योग व्यवसाय वगैरे असे, पण 50 वर्षात बारामती सिटीचं का होईना आणि त्याचा परिणाम हा आजूबाजूच्या तालुका किंवा शेजारच्या तालुक्यांमध्ये पण होतो. शाळा, महाविद्यालय, वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्स आल्या, म्हणजे पतसंस्था आल्या, बँका आल्या, ती जी भरभराट म्हणतो आपण ती चहूबाजूनी व्हावी लागते. सर्व काही शेतीवरच होईल असं नाही. आणि त्यामुळे तिथल्या म्हणजे शेतीलाही म्हणजे जरी काही भाग ड्रॉट असला तरी नोकरी किंवा असे तत्सम उपजीविकेचं साधन तिथं निर्माण करून ते एक नवीन शहर म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं शहर तिथं निर्माण केलं आहे. तर याचं श्रेय तिथल्या लोकांना, ते सांगतात की आमच्या बऱ्याचशा पिढ्या आम्ही पूर्वी खूपच गरीब होतो, पण इथपर्यंत यायला ह्या सगळ्या गोष्टींचं योगदान आहे. त्यामुळे तो शरद पवारांना हा भावनिक विषय झालेला आहे का, तर निश्चित झालेला आहे. त्यामुळे ही लढत खरं तर अधिक चुरशीची होऊ शकली त्या भागात.
सर, सांगता सभा झाली, त्या सांगता सभेला आपण जर दोन्हीकडं लोकांचा म्हणजे तो गर्दी बघितली, ती लोकांचा प्रतिसाद बघितला, अजितदादा असतील, शरद पवार असतील, त्यांना नंतर ते रोहित पवारांचं रडणं असेल, त्याला दादांचं प्रत्युत्तर असेल की मी पण रडून दाखवतो, मला पण मतं द्या, म्हणजे दादा भावनिक नाही करू राहिले लोकांना, म्हणजे असं यातून एक समोर येतंय. एका बाजूला बघितलं तर इकडं भावनिक केलं जातं असं दादांकडून देखील म्हटलं जातं. आणि जसं पुण्याचं राजकारण जसं मेट्रो भोवती फिरतंय तसं बारामतीचं राजकारण दादांनी बांधले त्या बस स्टॉप भोवती फिरतंय का?
बसस्टॉप हा अलीकडचा एक भाग झाला. शेवटी कसं आहे, विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. अगोदर काय असं, तुमच्या घरात अगोदर घर असावं लागतं, घराच्या चार भिंती असाव्या लागतात, नंतर सर्वाधिक अत्यावश्यक आहे माणूस फरशीवर झोपेल, किचनमधलं सामान असायला लागतं, त्यातलं रेशन असावं लागतं. म्हणजे हे बसस्थानक झालं आहे का आजही? मग बारामतीत झालं तर अनेक ठिकाणी बसस्थानकं नाही आहेत ना, म्हणजे फक्त सगळे काही फिरून बारामती स्टेशनवर येणार नसतात. मुद्दा काय, तोही एक चांगली जमेची बाजू आहे की त्या डेव्हलपमेंटमधला तो एक भाग आहे. त्यामुळं तसं म्हणता येणार नाही की त्या बसस्टॉप भोवती फिरतं वगैरे. आज बारामतीत मी स्वतः त्या शेवटच्या सभेला सांगता सभांना होतो. पहिल्यांदाच त्या असं झालं की 50 वर्षाच्या राजकारणात पवार साहेबांच्या कारकिर्दीत त्यांची शेवटची सभा ती मिशनरी मैदानाच्या ऐवजी इकडे झाली आणि त्यांना ते नाकारलं गेलं. तर त्याची कॅपॅसिटी ॲक्च्युअल खरंच कमी आहे आणि ते काही पारंपरिक असल्यामुळे एक प्रथा म्हणून तिथं शेवटची सभा. पण आज त्या लेंडीपट्टीत त्या कसबामध्ये जी सभा झाली ती ओपन ग्राउंड खरंच मोठं होतं आणि तिथे येणारे पत्रकार किंवा आजूबाजूची जी आम्ही ज्यांच्याशी बोललो की बाबा इथंच होते का दरवेळी उत्सुकता म्हणून, म्हणले त्यापेक्षा यावेळेस तिप्पट गर्दी झाली या मैदानावर आणि ती जागा कमी पडली असती, बरं झालं ही जागा मिळाली. त्यामुळं त्यांच्यात ते भावनेचं दोन्ही बाजूनी पहिल्यापासून झालं. ते दादा सुरुवातीलाच म्हणले हे भावनिक होतील, रडतील वगैरे किंवा हे होतील, हा भावनेचा मुद्दा नाही. रोहित पवारांचं रडण्याचं ते संपूर्ण भाषण मी ऐकलं तिथे बसूनच, समोरच बसून ऐकल्यामुळे. ते एका कार्यकर्त्यांनी, तावरे म्हणून कोण आहे, त्या कार्यकर्त्यांनी सभेत मडकं फोडलं. आता तो त्यांनी रेफरन्स लावला, नंतर दादा म्हटले की ते पाण्याच्या आंदोलनासाठी, पाण्याचा प्रश्न म्हणून. मग आता दोन्ही गोष्टी कशा खरा मानायच्या? जर बारामती सुजलाम सुफलाम आहे असं तेच म्हणतात, मी काय विकास केला नाही का, मी काय पाणी आणलं नाही का, मग मडकं फोडायचं, मग त्या मडकं का फोडलं जातं पाण्याच्या प्रश्नासाठी? तर हा पण एक चुकीचाच भाग आहे. पण ज्या कॉन्टेस्टमध्ये यांनी तो वापरला की मडकं कधी फोडतो आपण, की एक भटकी आत्मा जेव्हा मोदी साहेब म्हणतात एकेकडे आता तुम्ही घरात टाळ वाजवत बसा, कीर्तन करा असं म्हटलं. आता ना आता जेव्हा मडकं फोडतो ते आपल्या म्हणजे हिंदू प्रथेत अंत्यसंस्कार किंवा तत्सम वेळेला ती गोष्ट बोलताना अचानक एकदम भरदारी एकदम माणूस अचानक टर्न घेणे इतका अजून कलाकार फार कमी आहेत. अचानक रडणं, ते रडले म्हणजे ते. आणि त्यावेळेस रोहित पवारच नाही तर त्या सभेत आलेले बरेच ज्येष्ठ नागरिक खाली बसलेले रडत होते. ते काय तुमच्या आमच्या दृष्टीला नाही, पण मी पब्लिकमध्ये असल्यामुळे ते दिसत होतं. काही पदाधिकारी रडले, रोहित पवार स्टेजवर रडले म्हणून तो भाग वेगळा, ते तर पवार फॅमिलीतले आहेत, बाकीचे रडले त्याचं काय?
बाकीच्यांनाही त्या काही गोष्टी दुःखद वाटत होत्या. आणि ज्यावेळेस पवार साहेब जेव्हा बोलायला उभे राहिले आणि त्यांचा आवाजच व्यवस्थित होत नाही, 5-7 मिनिटच भाषण केलं, आवाज बसला होता. तर ती आता पवार साहेबांचं ते आजारपण, सलग घेतलेल्या सभा आणि तरी ते 5-10 मिनटं ते बोलले, हे काही भावनेचं पवार साहेब भावनिक मला नाही वाटत करतील असं.
सर, आपण जर बघितलं तर बारामतीमध्ये बारामतीच्या जनतेला किंवा बारामती लोकसभेला पर्याय नाही का? कारण की काल जर आपण बघितलं मतदान केंद्रावर देखील थोडासा गोंधळ झाला होता, याच्यावरती भाजपचे चिन्ह नाही म्हणून मी मतदान करणार नाही.
मला वाटतं आपण हे फार असे क्वचित प्रकार घडतात ज्यावेळेस 20-22 लाख मतदार असतात आणि अशा मतदारसंघात एका राष्ट्रीय पक्षाचा उमेदवार नाही, तर काही जे त्या पक्षाचे जे हक्काची वोट बँक असते तर त्यांना साहजिक ती भावना असते की आपल्या पक्षाचा उमेदवार इथं असावा. त्यामुळे असे प्रकार घडले. हे 2014लाही त्या ठिकाणी भाजपने रासपचे जे नेते होते महादेव जानकर यांना उमेदवारी दिली होती, त्यावेळेस हा प्रकार घडला होता आणि निवडणुकीच्या वेळेस असं घडतं. पण उमेदवारच आपला नाही ही काय भावना ही अशी सार्वत्रिक असू शकत नाही. त्यांनी बारामतीत प्रचार करताना ह्याच पद्धतीची लाईन घेतली होती की घड्याळाला मत म्हणजे कमळाला मत, घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत, आणि तशाच पद्धतीचं झालेलं आहे. आता असे प्रकार घटना अपवाद हा काय त्याचा हे असू शकत नाही की त्यावरच इलेक्शन चालते.
सर, आपण जर बघितलं तर काल काही फिल्मी ड्रामे देखील झालेले आहे की मेरी माँ मेरे साथ है, इकडं सुप्रिया सुळे देखील अजित पवारांच्या घरी गेल्या आणि त्यानंतर सगळ्यांना वाटलं की त्या अजितदादांना भेटायला गेल्यानंतर त्या म्हणले की मी माझ्या काकींना भेटायला गेले होते. म्हणजे हे जे कुटुंबामध्ये जे फिल्मी ड्रामे आपण ते पण चालू होते असं म्हणू शकतो.
मला वाटतं बारामतीची सर्व इलेक्शनच कुटुंब आणि कुटुंब या मुद्द्याभोवतीच चालली की पवार कुटुंबात पडलेली फूट आणि पवार कुटुंबात फूट पडल्यानंतर थेट पवार कुटुंबातलेच उमेदवार आणि त्याच्यानंतर जे काय भावनिकता आरोप प्रत्यारोप झाले त्याच्यावरच ही निवडणूक लढली गेली आणि शेवटच्या मुद्द्यापर्यंत ती झाली. अजित पवार जे म्हटले की मेरे पास मेरी माँ आहे, तर अजित पवारांचे सख्खे भाऊ आणि सख्खे पुतणे यावेळेस सुप्रियाताईंबरोबर होते, शरद पवारांबरोबर होते. आणि शेवटच्या क्षणी अशी पण एक चर्चा रंगवली गेली की अजित पवारांची सख्खी म्हणजे आईसुद्धा शरद पवारांबरोबर किंवा सुप्रिया सुळेंबरोबर शेवटच्या सभेत दिसतील अशा पद्धतीचं एक वातावरण नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अजित पवार प्रत्यक्ष मतदानाला येताना आईला घेऊन आले आणि त्यांनी हे दाखवून दिलं की माझी आईसुद्धा माझ्याबरोबर आहे, कारण त्यांचे जे बंधू आहेत त्यांनी कुठेतरी बाईटमध्ये असा उल्लेख केला होता की आमची आईसुद्धा या राजकारणाला कंटाळली आणि ती आमच्याबरोबर आहे. त्यामुळे अजित पवारांनी ते दाखवून दिलं. त्याच्यानंतर सुप्रिया सुळे त्यांच्या घरी गेला, हा नक्कीच आहे. मला वाटतं या सगळ्या इलेक्शन कौटुंबिक वाद आणि कौटुंबिक विषय समोर आले तर सुप्रिया सुळेंनी थोडंसं हे दाखवून दिलं की मी किती संस्कारी आहे किंवा आपलं निवडणुकीच्या पलीकडे कुटुंब असतं हा दाखवण्याचा किंवा हा मेसेज देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यामुळे मतदान केलं, त्या काकींच्या घरी गेला, अजितदादांच्या घरी गेला, त्यांचं दर्शन घेतलं. मला वाटतं प्रत्येकाची आपापली एक विचार करण्याची आणि राजकारण करण्याची पद्धत आहे. दादांनी त्यांच्या पद्धतीचं राजकारण केलं, सुप्रियाताईंनी त्यांच्या पद्धतीचं केलं.
आता जनता ठरवेल कोणाच्या बाजूनी काय करायचं ते.
सर, ही मतदान थेट दोन एका कुटुंबामध्ये होते, पण आपण जर पक्षाचा विचार केला तर थेट दोन पक्षांमध्ये हे मतदान होतं आहे. जसं की आपण म्हटलं जातं की कोणी कोणाची बी टीम नाही आहे, जसं की असं म्हटलं जातं MIM असो किंवा वंचित असो, ही बी टीम तिथं नाही आहे. मग याचा जो फायदा आहे तो नक्की कोणाला होईल? आणि या पुढचं जर बघितलं तर अजितदादा यांनी आता जर बघितलं तर माफी मागत म्हणजे फिरतं आपण असं म्हणू, तिकडं राहुल कुल असतील, इकडं शिवतारे असतील किंवा खडकवासल्यामध्ये जर आपण बघितलं तर हा खडकवासला भाजपचा बालेकिल्ला आहे. याचा फायदा किती होईल दादांना? आणि एका सभेमध्ये दादांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं की राहुल कुल यांच्या कार्यकर्त्यांनी मला म्हणजे मतदान करावं, अजून पण त्यांची ती मानसिकता दिसत नाही.
नाही, राजकारणात प्रत्येकजण आपली खुर्ची वाचवायचा प्रयत्न करतो. ही निवडणूक म्हणजे शेवटची निवडणूक नव्हती, त्यामुळे एकमेकांकडे जाणं पूर्वीचे म्हणजे ते राजकारणी स्वतःही सांगतात आणि ते आपण पाहतोय ना राजकारणात कोण कोणाचा कायमचा शत्रू नसतो आणि मित्र नसतो. हां, फक्त प्रत्येकजण त्याचं गणित पाहत असतो. मी जर आज यांच्यासाठी मतं मागितली या चिन्हावर तर पुढच्या वेळेस मला तिकीट मिळाल्यावर माझं चिन्ह सांगायचं आहे. आता तुम्हीच विचारला प्रश्न, एकाला फक्त कमळ दिसलं नाही म्हणून कमळ नाही मग मी कसं वोटिंग करायचं, तर हा गैरसमज होणार असतो ना, हा होतो, साधारण होतो. ग्रामीण भागात त्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे हे काम करत नाही ते काम करत नाही हे केव्हा कळतं तुम्हाला? तर तुमची पण पॅरलल यंत्रणा लावलेली असते, त्याच्यातही अविश्वासाचं वातावरण निर्माण होऊ शकतं की आम्ही जीव तोडून काम करतो आणि परत हे आमच्यावर लक्ष ठेवायला. अशा या छोट्या मोठ्या तक्रारी खूप असतात आणि एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये त्या गोष्टी होत असतात. आता फक्त कोणतं नेतृत्व हलक्या कानाचं आहे आणि ते किती ते सिरियसली घेतं आणि ते फाडत नेतं तर त्याच्यावर ते डिपेंड असतं. आणि जे संयमी असतात एकदा झाली निवडणूक सोडून टाकतात, ते पुढच्या वेळेस आणखी हे करतात. पण तक्रारीचा पाडा आत्तापासूनच लावून धरणं जी व्यक्ती करते त्याला कुठेतरी स्वतःचा विश्वास कमी असतो असं मला वाटतं.
भाजपची जी ABCD, त्या ABCDमध्ये बी येईल का? जसं भाजप म्हणलं तर अमेठी नंतर येतं बारामती, नंतर येतं बी. तुम्ही तिथे गेला होता, तुम्ही तेथील वातावरण देखील बघितलं, नागरिकांशी देखील संवाद साधला, तेथील नागरिकांना काय वाटतं तुम्ही ते देखील ए नंतर भाजपचा बी येईल का?
नाही, महाराष्ट्र आहे हा, त्याला सुडाचं राजकारण कधी आवडत नाही. म्हणजे ते ए अमेठी ठीक होतं, बी बारामती म्हटलं ना तर त्या बी बारामतीच्या अगोदर दोन मोठ्या घटना घडल्या 2 वर्षात. जे स्थानिक म्हणजे राज्य लेवलचे जे महत्त्व पक्ष आहेत ज्यांची दोघांची विधानसभेची जरी आकडेवारी घेतली तरी ती 110च्या पुढे जाते. शिवसेना फुटली आहे आणि राष्ट्रवादी फुटली आहे आणि भाजपचे नेते सांगतात आम्हीच फोडले आहेत. ह्या महाराष्ट्र आहे, परत मी ते सांगतो, हा महाराष्ट्र इथं स्वाभिमान आणि भावनेला खूप प्रगत राज्य आहे. स्वाभिमान आणि भावनाही जपली जाते, ही परंपरा आहे आपल्या मातेची.
त्याची निगेटिव्हिटी उलट ती बी संपवतो. मागेही नड्डांचं विधान होतं, शिवसेना संपली ना आम्ही सगळे छोटे मोठे पक्ष संपवून टाकू, पाटण्यामध्ये त्यांनी भाषण केलं होतं 1.5 वर्षापूर्वी. त्याचं उत्तर ना राष्ट्रवादीचे अजितदादा पण देत ना एकनाथ शिंदे देत, पण त्यांचा अजेंडा शतप्रतिशतचा आहे हे सगळ्या राजकीय पक्षांना माहिती आहे. तर अशा आणि पब्लिकलाही कळतं. त्यामुळे हे स्थानिक जे लोक आहेत, कनेक्टिव्हिटी असते, राज्यातल्या नेत्यांशी कनेक्टिव्हिटी आहे. इथून जाऊन दिल्लीतल्या नेत्यांना भेटणं म्हणजे ही पर्वणी आहे, त्यांच्याबरोबर सेल्फी घेणं ही मोठी पर्वणी आहे. बाकीचे ते डिलिंग सोडा खालच्या लोकांना, तर जी कनेक्टिव्हिटी असते तो अप्रोच दादांसाठी बने ना, अजित पवारांसाठी असेल, राज ठाकरेंसाठी असेल का, तर ते स्थानिक आहेत. आणि स्थानिक अस्मिता ही देशभरात पाहिलं तर दक्षिणेतले स्थानिक पक्षच आहेत, ते निवडून येतात. उत्तरेकडे पाहिलं तर जनता दल आहे, म्हणजे राजदा आहे किंवा तेजस्वी यादव आहेत. UPमध्ये मायावती जे आहे त्या राष्ट्रीय जरी पक्ष असला तरी त्यांचं ताकद तिथे बऱ्यापैकी आहे. असे सगळीकडे स्थानिक पक्षांना मानणारा तिथला एक वर्ग असतो, कारण ते नेतृत्व त्यांच्यातनंच तयार झालेलं असतं, त्याची विचारसरणी विचारधारा तिथल्या प्रश्नांशी बांधील असते. त्यामुळं असं ए बी फॉर भाजपने उद्दिष्ट ठेवणं तो त्यांच्या पक्षाचा अजेंडा आहे. ए फॉर अमेठी नाही, त्यांनी तर म्हणले लहान पक्षच ठेवणार नाही आहेत, आमचाच फक्त एक पक्ष असेल हे त्यांचा अजेंडा आहे. त्यामुळे ते ए बी काय सी काय ए टू झेड ते करू शकतात, पण त्याचा इम्पॅक्ट ते पब्लिकला गृहीत धरून नाही ना चालत. कारण किती पूर आला मोठा, महापुरात सुरुवातीचं प्रेशर, नंतर पाणी संतच होणार असतं, त्याची एक मर्यादा असते. आणि आपलं भारतीय राजकारण, लोकशाही फार प्रवाही आहे, ती सहजासहजी असं कोणाला या पदावर तिथपर्यंत पोचू देत नाही. आत्तापर्यंतचा इतिहास आहे, काँग्रेसनी फार बहुमत घेतलं, 400च्या पुढं सीट्स घेतल्या त्यांनी तर, पण नंतरच्या इलेक्शनमध्ये पराभूत व्हावं लागलं. अनेक राज्य असे आहेत की तिथं आलटून पालटून सत्ता येते, त्यामुळं जनता हुशार आहे. जनतेला गृहीत धरून तुमची गणितं बांधणं हे चूक आहे. पक्ष अजेंडा म्हणून प्रत्येक पक्षाला तो अधिकार आहे, मी ह्याला संपवेल, आमचाच एक पक्ष, तो प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे. त्यामुळे त्याचा काय असा बारामती संपलं म्हणजे सगळं संपलं असं थोडीच असतं का?
सर, अजितदादांना एका गोष्टीचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का? घड्याळ जे आत्ता इतके दिवस 99पासून लोक मानत होते शरद पवारांचं घड्याळ, शरद पवारांचं घड्याळ, आणि तुतारी जरी बारामतीच्या सगळ्या मतदारसंघामध्ये जरी वाजवली तरी पण जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते चुकून घड्याळालाच मतदान करतील किंवा पवारांना करायचे तरी पण चुकून घड्याळालाच होईल असं वाटतं?
मला वाटतं साहजिक आहे, तो फायदा निश्चितपणे होतो. गेले जवळपास 25 वर्ष जर एक चिन्ह जनमानसात रुजलं आहे, लोकांपर्यंत पोचलं आहे, ते प्रत्यक्ष ज्यावेळेस मतदान यंत्रावर असतं तर एक वर्षानुवर्षांची नाळ जोडलेली असते, जो घड्याळाचा मतदार असतो तिथंच मतदान करतो. आणि तुतारी हे चिन्ह अल्पावधीत मिळालेलं आहे. म्हणजे जसं शिवसेनेला मशाल हे चिन्ह मिळून एक वर्षभर झालं होतं, वर्षभर विविध माध्यमातून ते चिन्ह पोचवता आलं होतं. तुतारी हे फार अल्पावधीत चिन्ह मिळालं होतं. आणि त्यातही थोडंसं निवडणूक आयोगाने आपण जे पंपेट म्हणतो, जे दुसरं एक चिन्ह होतं वाजवायचं, त्यालाही नाव तुतारी दिलं होतं. थोडासा मतदारांमध्ये त्यामुळे संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. मला वाटत नाही तो फारसा प्रभावी झाला असला तरी तुतारी वाजवणारा जो माणूस होता तो तुलनेने घड्याळाच्या तुलनेत थोडासा तरी मतदारांपर्यंत रुजवण्यात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांना फार मेहनत घ्यावी लागली असणार आहे. आणि काही प्रमाणात म्हणजे आतातला मतदार जागरूक आहे, ग्रामीण भागात जरी लोक हे असले तरी तिथं पोलिंग एजंट असतात, बूथ यंत्रणा असते आणि ते जाताना अगदी फार समजूनच सांगतात, त्यामुळे फारसा असा मोठा परिणाम त्यामुळे होणार नाही आहे.
भटकती आत्माचा फायदा बारामतीमध्ये शरद पवारांना झाला असं वाटतं?
निश्चितपणे होईल. मला वाटतं बारामतीतच नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक जागांवर भटकती आत्मा हे जे काही वक्तव्य पंतप्रधानांनी केलं होतं त्याचा निश्चितपणे फायदा होईल राष्ट्रवादीला, शरदचंद्र पवार गटांना. कारण महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचं कल्चर असं नाही की एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला किंवा ज्येष्ठ नेत्याला अशा पद्धतीनंच वक्तव्य करणं. यापूर्वी असे जे चुकीचे वक्तव्य ज्या नेत्यांनी केलेले आहेत त्यांना ते मागात पडलेले आहे. आणि देशाच्या पंतप्रधानांनी ज्यावेळेस असे बोलतात, महाराष्ट्रातल्या एखाद्या बुजुर्ग नेता असेल तो कुठल्याही पक्षाचा असो, तर तो मला वाटतं ते वक्तव्य जे काय आपण सुशिक्षित नागरिक असतो, सुशिक्षित म्हणण्यापेक्षा ग्रामीण भागातला जो फार अशिक्षित असू द्या, ती एक भावना असती आपल्याकडं की राजकारण राजकारणाच्या पातळीवर, कुटुंब कुटुंबाच्या पातळीवर. त्यामुळं ह्या सगळ्याचा पंतप्रधानांची जी सभा झाली त्याच्यानंतर प्रतिबिंब उमटलंच होतं आणि विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघात थोडीशी या वाक्याने नकारात्मकता झाली असेल आणि काही प्रमाणात त्याचा फायदा सुप्रियाताईंना होऊ शकतो.
सर, तुम्हाला दोघांनाही माझा एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्हाला दोघांनाही मला शरद पवार असतील किंवा अजितदादा असतील त्या दोघांच्या प्रचार म्हणजे तुम्ही दोघांनी बारामतीचा आढावा घेतलेला आहे, मला त्यामधील फक्त एक एक मुद्दा सांगायचा. अजितदादांचा एक प्लस पॉईंट आणि अजितदादांचा एक मायनस पॉईंट आणि पवार साहेबांचा एक प्लस पॉईंट आणि पवार साहेबांचा एक मायनस पॉईंट. सुरुवात तुमच्यापासून सर.
अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. हां, हा प्लस पॉईंट आहे की उपमुख्यमंत्री असल्यामुळे आणि सलग 15 वर्ष उपमुख्यमंत्री असल्यामुळे अजितदादा आणि त्यांची कामाची स्टाईल ही नव्या पिढीला आकर्षित करणारी आहे. आणि पुढचं नेतृत्व शेवटी काय आहे, बराच एक मोठा वर्ग असतो की तो उगवत्या सूर्याला नमस्कार करणारा तो वर्ग असतो, त्यांची कामं तिथेच पडणार असतात. त्यामुळं अजितदादांकडे त्यांचं वय, त्यांच्याकडे असलेली पदं, सत्ता स्थानं बऱ्याच ठिकाणची, तो त्यांचा प्लस पॉईंट राहिला. आणि पवार साहेबांचं म्हणजे पवार साहेबांना मानणारा हा 40च्या पुढचा जो वर्ग आहे त्याची संख्या ही युवकांच्या पेक्षा जास्त आहे. त्यांनी पवार साहेबांचा संपूर्ण कारकीर्द पाहिलेली आहे. त्यांच्यावर अद्यापही एकही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही. म्हणजे आरोप झालेत पण आतापर्यंत कोणी असं की नोटीस आली चौकशा सुरू झाल्या असं अजून कोणी सिद्ध करू शकलेलं नाही. ते आरोप प्रत्यारोप होत राहिले पण अजूनही ते झालेले नाही. आणि त्यांनी केलेली उभारणी ज्या पद्धतीने डेव्हलपमेंटमध्ये त्यांनी जे रुजवलं इथं तो एक, आणि त्याच्यातनं रोजगार निर्मिती असेल, शेतीसाठी काही असतील गोष्टी, त्याचा फायदा हा नेमका त्यांचा प्लस पॉईंट आहे. आणि एक हे वय की एक महाराष्ट्राचं की देश पातळीवर नव्हे आंतरराष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व हे पुणे जिल्ह्यातलं आहे. म्हणजे आज दुसरी नावं घ्यायची झाली तर पंतप्रधान पदाच्या शर्यतीत ते कोणी चेष्टा करत असेल त्याची, पण एकेकाळी पंतप्रधानाच्या शर्यतीत असलेलं नेतृत्व एवढं मोठं ते नेतृत्व आहे आणि ते सर्व राजकीय पक्षांना देशभरातल्या आजही गरज पडली ते एकत्र करू शकतात, असं ताकद त्यांच्यात आहे. ते त्यांचा एक तो प्लस पॉईंट.
सर, दोघांचे आता मला एक एक मायनस पॉईंट सांगा. बारामतीत तुम्ही जे फिरले, जे लोकांमध्ये बघितलं, सर तुम्ही काय सांगाल? दोघांची मला एक एक प्लस पॉईंट आणि एक मायनस पॉईंट.
शरद पवार हे देश पातळीवरील नेते, अजितदादा हे राज्य पातळीवरील नेते. अजित पवारांचं वक्तव्यावर कंट्रोल नाही आहे किंवा आपण जे म्हणतो वक्तृत्व, शरद पवार हे फार संयमी आहेत आणि दादांचा संयम राहत नाही, त्यामुळे अनेक वेळा ते अडचणीत येतात. अजितदादा हा कामाचा माणूस आहे, स्पष्ट वक्ते आहे. शरद पवार कामाचे माणूस पण आहेत. दुसरं, अजित पवारांना कुटुंब सांभाळता आलेलं नाही, शरद पवारांनी ते कुटुंब सांभाळलं. असे प्रत्येकाचे प्लस मायनस आहेत.
धन्यवाद सर. सर, आपले मायनस पॉईंट राहिलेले.
नाही, बरोबर आहे. अजितदादा हे थोडेसे शॉर्ट टेम्पर्ड आहे आणि शरद पवार साहेब इवन त्यांच्यात पत्रकार परिषदेत बूट जरी फेकला तरी त्यांनी त्याची रिॲक्शन नव्हती दिली. तर इथं आरेला तुला बघतो हे एक वर्गाला पटतं, सरसकट पटत नाही आणि ते सातत्य त्याच्यात आल्यामुळे दादांची जरा निगेटिव्हिटी ती वाढलेली आहे.
पवार साहेबांचा मायनस पॉईंट काय या निवडणुकीत?
पवार साहेबांचं जे आत्तापर्यंतचं राजकारण राहिलं ते बेभरोशी राहिलेलं आहे. तो पूर्वीचा त्यांच्यावर शिक्का बसलेला आहे. पण ते लोकशाही आता महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर पक्ष फुटत असतानाही ते त्यांच्या भूमिकेशी ठाम राहिले. हा बदल हा शेवटच्या टप्प्यातला आहे. पण अगोदर पवार साहेब म्हणजे अजितदादांनीच बरेचदा सांगितलं, 4 वेळा जायचं ठरलं आणि परत माघारी बोलवलं. ह्या गोष्टी आहेत की त्या सर्वसमावेशक निर्णय घेतला आहे तो मीच घेतला आहे आणि तो कन्वे केला नाही. हा त्यांचा त्या मूळ स्वभाव जो बोलला जातो, आपण लहान आहोत वयाने, त्यांच्याबद्दल जे राजकीय लोक बोलत आलेत त्यामुळे ते थोडासा तो एक निगेटिव्ह तो रुजत आलेला तेवढा एक स्वभाव आहे त्यांचा.
धन्यवाद सर, दोघांच्याही मनापासून धन्यवाद. तुम्ही दोघांनी सिटी नावशी बातचीत केली. आपण जर पाहिलं तर ए नंतर येईल येईल बी असं भाजप म्हटलं होतं आणि आता बारामतीचं चित्र नेमकी काय दिसतंय आपल्याला? बारामतीचं चित्र 4 जूनला दिसेल, पण नेमकी जे मतदान आहे, मतदान किती झालं, काय झालं, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे. आणि बारामतीकरांना काय वाटतं नेमकी ते काय बघितलं बारामतीकरांनी देखील मतदानाच्या आहेत, ते देखील आपण सरांकडून जाणून घेतलेलं आहे. Cameraman Amol Nigul sir, Rushikesh Jagtap, city now, Pune.